यांचे मी आभार मानतो आणि Republican Party of India Vile Parle तालुका या तालुक्यातून वार्ड क्रमांक 82 या वार्डाच्या वार्ड संघटनातून मी अध्यक्षाच्या नात्याने आणि या 68वा वर्धापन दिन, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा वर्धापन दिन हा मी साजरा करण्यात आलेलो आहे. आणि तमाम आमचे कार्यकर्ते, सभासद आणि तसेच आम्ही घेऊन आलेलो वार्ड क्रमांक 82चे सर्व सभासद, कार्यकर्ते यांचेही मी आभार मानतो आणि XK news channel यांचे मी मनापासून आभारी आहो. अशी जय भीम, जय बुद्ध, जय भारत.